नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता प्रकरण तीन उत्पादन आणि रोजगार विषयक सिद्धांत बघत आहोत. तर मागच्या आपल्या दोन व्याख्यानामध्ये आपण सनातन सिद्धांत आणि सनातन सिद्धांताला लागून असणारा जे बी से यांचा नियम आपण बघितला आणि जे बी से यांच्या नियमावरती इतर अर्थतज्ञांनी केलेल्या टीका बघितल्या. त्याचबरोबर केन्स यांनी सनातन रोजगार सिद्धांतावर केलेल्या टीकाही आपण बघितलेल्या आहे. आज आपण बघणार आहोत केन्स यांचा रोजगार विषयक सिद्धांत, जो त्यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये General Theory Employment and Interest and Money या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. तर प्रकरण तीन आपल्याला माहिती आहे की उत्पादन आणि रोजगार विषयक सिद्धांत आपण बघतोय. हा अर्थशास्त्रामध्ये, समग्र अर्थशास्त्रामध्ये महत्वाचा प्रश्न आहे. व्यक्ती आणि राष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न असतो रोजगाराचा आणि त्याचा अभ्यास यामध्ये केला जातो. या दोन मुख्य प्रवाह आहे रोजगार विषयक सिद्धांतामध्ये. सनातन रोजगार सिद्धांत जो Adam Smith, J B Say, Marshall, Pigou, Robertson, Fisher इत्यादींनी मांडलेला आहे. सनातन सिद्धांत यावरती टीका करून केन्स यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये आपला स्वतंत्र रोजगार सिद्धांत हा मांडलेला आहे. तर त्यामध्ये आपण बघतोय की केन्स यांचा रोजगार सिद्धांत, त्याची पार्श्वभूमी अशी आहे की एकोणीसशे तीस पर्यंत रोजगाराचा सनातन सिद्धांत अधिक लोकप्रिय व उपयुक्त होता, परंतु एकोणीसशे एकोणतीस तीस ची जी जागतिक महामंदी अनुभवास आली त्यामध्ये हा सिद्धांत टिकू शकलेला नाही की अर्थव्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी निर्माण झाली आणि त्यामुळे ही निर्माण होणारी बेरोजगारी मंदी का उद्भवते आणि त्यासाठी कुठल्या उपाययोजना कराव्यात, अतिरिक्त साठे उत्पादनाचे का निर्माण झाले याचे उत्तर सनातन सिद्धांताला देता आलेले नाही. त्यामुळे या प्रश्नांची उत्तरे शोधण्याच्या प्रयत्नांतून केन्स प्रणित रोजगाराचा आर्थिक विश्लेषणाचा उदय झाला आणि जे एम केन्स यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये General Theory of Employment Interest and Money या त्यांच्या पुस्तकामध्ये सनातन सिद्धांतावरती टीका केलेली आहे. तसेच आपला स्वतंत्र सिद्धांत मांडलेला आहे. केन्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये उपभोग फलन, गुंतवणूक फलन, भांडवलाची सीमांत लाभ क्षमता आणि प्रभावी मागणी यासारख्या नवीन आर्थिक संकल्पनांचा उपयोग केलेला आहे आणि आपला सिद्धांत स्पष्ट केलेला आहे. मग अर्थव्यवस्थेचा समतोल कसा होतो, रोजगाराची पातळी कशी निश्चित होते, बेरोजगारी का निर्माण होते आणि ती कशी दूर करता येईल इत्यादी प्रश्नांचा अभ्यास त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये केलेला आहे. म्हणून जे एम केन्स यांनी मांडलेला जो रोजगाराचा सिद्धांत आहे हा सर्वत्र हा जास्त प्रमाणात स्वीकारला जातो. मग केन्स यांनी सिद्धांत मांडताना काही गृहीते स्वीकारलेली होती, त्यासाठी विश्लेषणासाठी त्यांनी अल्पकाळ गृहीत धरलेला आहे. केन्स यांच्या मते दीर्घकाळ हा फार मोठा कालावधी असतो आणि दीर्घकाळामध्ये आपण सर्व मृत असतो. In long run we all are died. आणि त्यामुळे अल्पकाळात निर्माण होणाऱ्या समस्या आणि अल्पकाळातील संतुलन महत्वाचं आहे. त्यामुळे विश्लेषणासाठी त्यांनी अल्पकाळ गृहीत धरलेला आहे.
मौद्रिक अर्थव्यवस्थेचं गृहीत केन्स यांनी मांडलेलं आहे की केन्सच्या मते पैसा किंवा मुद्रा ही स्वतंत्र वस्तू असून आर्थिक व्यवहारात ती महत्वाची भूमिका बजावते. त्यांनी पैशाचे मूल्य संग्रहण या कार्यावर विशेष भर दिलेला आहे. त्यामुळे मौद्रिक अर्थशास्त्राचा उदय इथे झालेला आहे, जे सनातन अर्थतज्ञांनी पैशाचे केवळ विनिमयाचे कार्य लक्षात घेतले होते. पूर्ण स्पर्धा, केन्स यांनी त्यांच्या सिद्धांतात सुद्धा पूर्ण स्पर्धा परिस्थिती गृहीत धरलेली आहे, जिथे असंख्य ग्राहक, असंख्य विक्रेते, एकजिनसी वस्तू, एकच किंमत आणि वाहतूक खर्चाचा अभाव असतो. विक्रेते आणि ग्राहकांना संपूर्ण किमतीविषयी, बाजाराविषयी ज्ञान असते, त्याला आपण पूर्ण स्पर्धा म्हणतो. ही पूर्ण स्पर्धा गृहीत धरलेली आहे. त्यानंतर केन्सने भांडवलशाही अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये हा सिद्धांत मांडला आहे की केन्स यांनी आपल्या रोजगार सिद्धांतासाठी भांडवलशाही अर्थव्यवस्था ही गृहीत धरून मांडणी केलेली आहे. त्यांनी साम्यवादी किंवा मिश्र अर्थव्यवस्थेचा विचार केलेला नाही हे आपण सांगू शकतो. घटत्या प्रतिफलाचा नियम त्यांनी गृहीत धरलेला आहे की केन्स यांनी आपल्या विश्लेषणात घटत्या प्रतिफलाचा नियम गृहीत धरलेला आहे हे आपण इथे सांगू शकतो की ठराविक प्रमाणामध्ये एक घटक कायम ठेवून त्यानंतर जर आपण काही प्रमाणामध्ये घटक वाढवत गेलो तर सुरुवातीला उत्पादन वाढते, नंतर ते घटते. त्यानंतर बंदिस्त अर्थव्यवस्था ही त्यांनी गृहीत धरलेली आहे. केन्स यांच्या मते ज्या अर्थव्यवस्थेत परदेशातून कुठल्याही प्रकारची आयात निर्यात केली जात नाही त्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भात म्हणजे बंदिस्त अर्थव्यवस्थेच्या संदर्भात त्यांनी हा नियम मांडलेला आहे, हा सिद्धांत मांडलेला आहे. समग्र दृष्टिकोन, संपूर्ण समाज किंवा देश एक मानून त्याचे एकूण उत्पन्न, एकूण उपभोग, एकूण उत्पादन, एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक या सारख्या समुच्चयात्मक संकल्पनांचा वापर सिद्धांतात त्यांनी केलेला आहे. त्यामुळे हा समग्र दृष्टिकोन त्यांनी गृहीत धरलेला आहे. हे केन्सच्या सिद्धांताचं महत्वाचं गृहीत आहे. तर केन्स यांच्या सिद्धांताची मांडणी आपण आता बघूया की केन्स यांच्या मते देशाचे उत्पन्न, उत्पादन व रोजगार या पातळीमध्ये एका दिशेने बदल होत असतो. हे तिन्ही घटक समदिशेने बदलतात. केन्सच्या मते रोजगाराची पातळी समाजातील प्रभावी मागणीवर अवलंबून असते. अर्थव्यवस्थेमध्ये प्रभावी मागणीची कमतरता असेल तर त्यातून बेकारीची समस्या उद्भवते. त्यामुळे बेरोजगारी दूर करण्यासाठी प्रभावी मागणीत वाढ केली पाहिजे हे उत्तर त्यांनी शोधलेलं आहे. जे सनातन सिद्धांताला शोधता आलं होतं की अर्थव्यवस्थेमध्ये बेकारी का निर्माण होते आणि त्यासाठी काय करायला पाहिजे. तर प्रभावी मागणी जितकी अधिक राहील तितका रोजगार अधिक राहतो, यावर प्रभावी मागणी जितकी कमी राहील तितका रोजगार कमी असतो. मग प्रभावी मागणी ही समाजाचा उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्चावर अवलंबून असते असं केन्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडणी केली आहे. व रोजगारविषयक सिद्धांताची मांडणी करताना केन्स यांनी जी गृहीत परिस्थिती घेतलेली आहे ती लक्षात घेणे आवश्यक आहे आणि त्यातून आपल्याला सिद्धांताचे स्पष्टीकरण अधिक सुलभतेने करता येते जे आपण लक्षात घेतलेले आहे. मग प्रभावी मागणी सामान्यतः प्रभावी मागणी आपण अर्थ बघताना असं म्हणतो की मागणी म्हणजे फक्त इच्छा, पण कोणतीही मागणी ही प्रभावी मागणी असू शकत नाही. मागणीच पैशाचे पाठबळ व पैसा खर्च करण्याची तयारी असते, त्याला आपण अर्थशास्त्रामध्ये मागणी म्हणतो. त्यामुळे सामान्य मागणी ही प्रभावी मागणी तेव्हा ठरते जेव्हा व्यक्ती आपले उत्पन्न उपभोग्य व भांडवली वस्तूंच्या खरेदीसाठी प्रत्यक्ष खर्च करतात. मग ही प्रभावी मागणी त्यांना अपेक्षित होती. जी एकूण मागणी एकूण पुरवठ्याबरोबर असते ती स्थिती म्हणजे प्रभावी मागणी होय. तसेच प्रभावी मागणी म्हणजे रोजगाराच्या भिन्न पातळीला अर्थव्यवस्थेतील उपभोग्य व भांडवली वस्तूंसाठी असणारी मागणी म्हणजे प्रभावी मागणी होय, असं केन्स यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे विशिष्ट रोजगार पातळीला जेव्हा एकूण मागणी बरोबर एकूण पुरवठा होतो त्या संतुलनाला प्रभावी मागणी असे म्हणतात आणि तिथे रोजगार हा निश्चित होतो. मग एकूण मागणी त्यांनी ही संकल्पना त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेली आहे की केन्सच्या मते एकूण मागणी म्हणजे उपभोग्य वस्तूंची एकूण मागणी अधिक भांडवली वस्तूंची मागणी, आणि ही मागणी रोजगाराच्या भिन्न पातळीला दर्शवली असते. उत्पादक हा उत्पादन घटकांना कामाला लावून जे उत्पादन करतो ते बाजारात विक्रीसाठी आणतो आणि त्या विक्रीतून मिळणारे अपेक्षित प्राप्ती किंवा उत्पन्न म्हणजेच त्याला त्याने एकूण मागणी असे म्हटलेलं आहे. मग अशा प्रकारे विविध उद्योगांमध्ये असलेली श्रमिकांनी केलेली उत्पादन विकून जी विक्री किंमत मिळण्याची अपेक्षा असते त्याला एकूण मागणी किंमत असे म्हटलेले आहे. म्हणून विक्री किंमत मिळण्याची जी अपेक्षा आहे त्याला एकूण मागणी असे म्हटले आहे. जी रोजगाराच्या भिन्न भिन्न पातळीला असते ती एकूण मागणी आपण ही तक्त्याद्वारे किंवा मागणी फलनाद्वारे सुद्धा मांडू शकतो. मग एकूण मागणी ही एकूण मागणी रोजगार पातळीवर अवलंबून असते. रोजगार पातळी जास्त तर ही एकूण मागणी जास्त, रोजगार पातळी कमी असेल तर एकूण मागणी कमी असते, कारण की व्यक्तीची मागणी किंवा उपभोग हा त्याच्या उत्पन्नावर अवलंबून असतो आणि उत्पन्न रोजगारावर. मग एकूण मागणी aggregate demand is function of N असं हे इथे फलनाचं सूत्र दिलेलं आहे. मग एन म्हणजे एकूण श्रमिकांची संख्या, तर ए डी म्हणजे एकूण अपेक्षित प्राप्ती किंवा एकूण मागणी, आणि हे फलन आहे एकूण श्रमिकांच्या संख्येवर, म्हणजे एकूण अपेक्षित मागणी जी आहे ती जी आहे एकूण श्रमिकांच्या संख्येवरती किंवा रोजगारावर अवलंबून आहे, हे या फलनामध्ये सांगितलेले आहे. हीच गोष्ट आपण मागणी फलन तक्त्याद्वारे बघू शकतो की रोजगाराच्या विविध पातळीला केलेली मागणी म्हणजे एकूण मागणी, म्हणजे जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये शंभर इतकी रोजगाराची मागणी आहे तेव्हा आपण बघू शकतो की इथे पंधरा शंभर इतकी मागणी आहे तेव्हा दहा लाख रोजगार पातळी निर्माण होते. दीडशे इतकी मागणी असताना पंधरा लाख रोजगार पातळी निर्माण होते किंवा तीस लाख रोजगार पातळी असताना तीनशे इतकी मागणी, म्हणजे रोजगाराच्या विभिन्न पातळीला जी मागणी केली जाते त्याला आपण एकूण मागणी असे म्हणतो आणि रोजगाराच्या विविध पातळीला केलेली मागणी दर्शवणारा तक्ता म्हणून त्याला एकूण मागणी फलन तक्ता असे आपण म्हणतो. मग एकूण मागणी वक्र सुद्धा आपण काढू शकतो जो नेहमीच्या मागणी वक्रापेक्षा भिन्न असतो. केन्स यांच्या सिद्धांतात मागणी वक्र हा सामान्य वक्रापेक्षा भिन्न असून तो खालून वर डावीकडे उजवीकडे वर जाणार आहे. म्हणजे नेहमीचा मागणी वक्र तो वरून खाली येणारा म्हणजे डावीकडून उजवीकडे खाली येणारा असतो, तर हा डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो. तो रोजगाराची पातळी आणि एकूण अपेक्षित प्राप्ती यात समसंबंध दर्शवतो. म्हणजे आपण इथे बघू शकतो की हा एकूण मागणीचा वक्र जो आहे तो डावीकडून उजवीकडे वर जाणारा आहे आणि नंतर तो असा खाली झुकलेला असतो. मग असा एकूण मागणी वक्र त्यांनी दर्शवलेला आहे. मग एकूण पुरवठा म्हणजे काय? तर एक उत्पादक जेव्हा श्रमिकांना रोजगार देतात तेव्हा त्यांना भूमी, भांडवल, कच्चा माल इत्यादी घटकांना किंमत द्यावी लागते. म्हणजे रोजगार निर्मिती करत असताना उत्पादकाला वेतनाशिवाय करावा लागणारा खर्च याला पुरवठा किंमत असं म्हटलेलं आहे. त्यामुळे उत्पादक निर्माण केलेल्या वस्तूंपासून विक्रीतून सर्व खर्च भरून निघावा म्हणून अपेक्षित उत्पन्नाची प्राप्तीची अपेक्षा ठेवतो. म्हणून उत्पादकाच्या खर्चाविषयीची अपेक्षित प्राप्ती म्हणजे त्याला पुरवठा किंमत होय. आणि जेव्हा उत्पादकाने बाजारात नग विक्रीस आणले असता त्यापासूनची अपेक्षित प्राप्ती म्हणजे ती एकूण मागणी होय. त्यामुळे भिन्न रोजगार पातळीला एकूण पुरवठा किंमत ही भिन्न असते. या पातळीला पुरवठा किंमत दर्शवणारा तक्ता म्हणजे पुरवठा किंमत खर्च तक्ता आपण हा बघू शकतो की रोजगाराच्या भिन्न पातळीला एकूण पुरवठा खर्च किती आलेला आहे विविध घटकांना. तर दहा लाख रोजगार पातळीला पंच्याहत्तर कोटी इतका खर्च आलेला आहे, तर तीस लाख रोजगार पातळीला हा चारशे कोटी इतका आलेला आहे. म्हणजे रोजगाराच्या भिन्न पातळीला एकूण जो पुरवठा खर्च आहे ते एकूण पुरवठा किंमत आहे ती दर्शवणारा तक्ता म्हणजे एकूण पुरवठा फलन तक्ता होय. हीच गोष्ट आपण आकृतीद्वारे दाखवू शकतो की जो पुरवठा वक्र जो असतो हा नेहमीच्या पुरवठा वक्रासारखाच असून तो खालून वर जाणारा म्हणजे डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो. त्या एस म्हणजे एकूण पुरवठा वक्र असे म्हटले. मग एकूण पुरवठा वक्र जो आहे हा आपण वरील तक्त्याच्या आधारे जर काढला तर तेव्हा आपण बघू शकतो की तो धनात्मक आहे. जशी रोजगार पातळी वाढते पुरवठा समान असतात ती रोजगार पातळीला अर्थव्यवस्थेमध्ये संतुलन अवस्था येते आणि रोजगार पातळी निश्चित होते असं केन्स यांनी सिद्धांतात सांगितलेले आहे. थोडक्यात प्रभावी मागणी पातळीला अर्थव्यवस्थेमध्ये रोजगाराची पातळी निश्चित होते. ज्या रोजगार पातळीला अर्थव्यवस्था संतुलित झाली असते ती पूर्ण रोजगार पातळी असतेच असे नाही.
तर प्रबळ मागणी बिंदू नेहमी पूर्ण रोजगार पातळी दर्शवत नाही, तर तो अपूर्ण रोजगार पातळी सुद्धा दर्शवतो किंवा अपूर्ण रोजगार पातळीला सुद्धा एकूण मागणी आणि एकूण पुरवठ्यामध्ये संतुलन होते. ज्या ठिकाणी एकूण मागणी आणि एकूण पुरवठा समान होता त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेचे संतुलन होते आणि रोजगार पातळी निश्चित होते. इथे पूर्ण रोजगार असेलच असे नाही, तर अपूर्ण रोजगार पातळीला सुद्धा संतुलन प्रस्थापित होऊ शकते. त्यामुळे एकूण मागणीत होणाऱ्या वाढीबरोबर पुरवठा वाढत गेला तर याचा संतुलन बिंदू उजवीकडे सरकतो, म्हणून रोजगार हा नवीन निर्माण होत असतो. मग अर्थव्यवस्थेचे संतुलन आपण हे कोष्टकाद्वारे बघू शकतो की रोजगार पातळी जी आपण एकूण मागणी आणि एकूण पुरवठा तक्त्यामध्ये बघितलेली आहे, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख आणि तीस लाख लाखामध्ये रोजगार पातळी आहे. एकूण पुरवठा खर्च जो कोटीमध्ये दर्शवला आहे पंच्याहत्तर कोटी, शंभर कोटी, दोनशे, तीनशे आणि चारशे कोटी. आणि एकूण मागणी सुरुवातीला जी असते शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे आणि तीनशे कोटी. मग सुरुवातीला जी काही अपेक्षित प्राप्ती आहे त्या दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेमध्ये काय तर पुरवठा केला जातो आणि वीस लाख इतका रोजगार पातळीला एकूण मागणी आणि एकूण पुरवठा यामध्ये संतुलन झालेलं आहे. नंतर पुन्हा समाजाची जी काही एकूण मागणी वाढली तर त्यानुसार त्यात वाढ घडून आली तर संतुलन पातळी बदलते आणि तीनशे इतकं रोजगार पातळीला चारशे इतका एकूण पुरवठा खर्च आहे आणि एकूण नवीन एकूण मागणी आहे, या ठिकाणी पुन्हा दुसरे संतुलन इथे दिसून येते. मग कोष्टकाद्वारे सुद्धा आपण दाखवू शकतो की एकूण मागणी आणि एकूण पुरवठा ज्या ठिकाणी संतुलित असतात, एक समान असतात, त्या ठिकाणी संतुलन अवस्था असते आणि रोजगार पातळी निश्चित होते. इथे तीस लाख रोजगार पातळी, चारशे इतका पुरवठा खर्च आणि एकूण मागणीला हा निश्चित झालेला आहे. हीच गोष्ट आपण आकृतीद्वारे दाखवू शकतो की आकृतीमध्ये श अक्षावरती रोजगाराची पातळी आणि उत्पादन दर्शवले आहे, य किंवा वाय अक्षावरती तिथे प्राप्ती दर्शवली आहे. मग इथे जो काही पहिला जो वक्र आहे ए डी हा एकूण मागणीचा पहिला वक्र आहे आणि नंतर बदललेल्या मागणीचा ए डी वन असा हा दुसरा वक्र आहे. तो जो आपण आकृती अगोदर बघितला की मागणी वक्रापेक्षा हा नेहमीच्या मागणी वक्रापेक्षा हा वेगळा आहे, भिन्न आहे आणि हा जो आहे तो खालून वर जाणार आहे आणि पुरवठा वक्र हा खालून वर जाणारा आहे आणि या दोन्हींचं संतुलन ज्या ठिकाणी होतो त्या ई बिंदूमध्ये रोजगाराची पातळी निश्चित होते. ती सुरुवातीला ई या बिंदूमध्ये आहे, नंतर रोजगाराची पातळी जी आहे ती ई वन बिंदूकडे सरकते. मग सुरुवातीला ओ एन इतकं उत्पादन लक्षात घेऊन उत्पादन केलं जातं, मग नंतर त्यावेळेस असं लक्षात येतं की मागणी यापेक्षाही जास्त आहे, मग पुन्हा अजून उत्पादन वाढवलं जातं आणि तेव्हा ई या बिंदूला एकूण मागणी आणि एकूण पुरवठा संतुलित अवस्थेत येतात. त्यानंतर पुन्हा आपण जर बघितलं तर पुन्हा उत्पादन पातळी जी आहे ती वाढवली जाते, कारण की पुन्हा एकूण मागणी वाढलेली आहे म्हणून पुन्हा पुरवठा वाढवला जातो आणि संतुलन पुन्हा ई वन बिंदूमध्ये येते. मग रोजगार जो आहे ओ एन पासून तो ओ एन थ्री इथपर्यंत वाढतो. प्रत्यक्षात रोजगाराची पातळी ओ एफ म्हणजे पूर्ण रोजगार पातळी इतकी आहे, त्याच्या पूर्वीच म्हणजे ई किंवा ई वन बिंदूला संतुलन येते, म्हणजे अपूर्ण रोजगार पातळीला संतुलन निर्माण होते. हे केन्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि मग यामध्ये आपण म्हणू शकतो की प्रभावी मागणीत होणाऱ्या सततच्या वाढीतून पूर्ण रोजगार पातळी अवस्था येते, परंतु पूर्ण रोजगार पातळीनंतरही जर एकूण मागणीमध्ये जर वाढ झाली तर अर्थव्यवस्थेमध्ये भाववाढ होऊ शकते, उत्पादनावर रोजगारामध्ये भर पडत नाही. म्हणून प्रभावी मागणी जिथे असते की जिथे एकूण मागणी एकूण पुरवठा एकमेकांच्या बरोबर असतात. केन्स यांनी एकूण पुरवठा अल्पकाळ स्थिर मानलेला आहे, त्यामुळे रोजगार पातळीला परिणाम करणारा प्रभावी मागणी हा एकमेव घटक महत्वाचा मानलेला आहे, कारण की अल्पकाळात पुरवठा स्थिर असतो म्हणून मागणी हा घटक महत्वाचा आहे, म्हणून प्रभावी मागणीद्वारे संतुलन अवस्था किंवा रोजगार पातळी निश्चित करतात. अर्थव्यवस्थेत एकूण मागणी वाढवण्यासाठी उपभोग्य वस्तूंची मागणी किंवा भांडवली वस्तूंची मागणी यात वाढ करावी लागते. उदाहरणार्थ टूथपेस्ट ही उपभोग्य वस्तू आहे आणि टूथपेस्ट बनवणाऱ्या मशीन ही भांडवली वस्तू आहे, या दोन्हींच्या मागणीमध्ये आपल्याला वाढ करावी लागेल, म्हणजे गुंतवणुकीमध्ये आणि उपभोग खर्चात वाढ करावी लागेल. एकूण उत्पादन पातळी व एकूण उपभोग पातळी यातील अंतर भरून काढण्यासाठी गुंतवणुकीत वाढ करावी लागते. जेव्हा आवश्यकतेपेक्षा गुंतवणूक कमी पडल्यास अर्थव्यवस्थेमध्ये बेरोजगारी निर्माण होते. यामुळे प्रभावी मागणीमार्फत आपण एक तर उपभोग खर्चात किंवा गुंतवणुकीत वाढ करून बेरोजगारी दूर करू शकतो असं केन्स यांनी सांगितले. मग केन्स यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये General Theory of Employment and Interest and Money ह्या पुस्तकामध्ये सनातन सिद्धांतावर टीका करून प्रभावी मागणीद्वारे बेरोजगारीची जी समस्या आहे ती दूर करता येते असं आपल्या पुस्तकामध्ये मांडले. मग प्रभावी मागणी समाजाच्या एकूण खर्चातून व्यक्त होते असं सांगितलेलं आहे. प्रभावी मागणी एकूण उत्पादनातून व्यक्त होते. एकूण उत्पादनाचे उपभोग्य वस्तू आणि भांडवली वस्तू असे दोन घटक होतात. उपभोग्य वस्तूवरील खर्च व भांडवली वस्तूवरील खर्च मिळून राष्ट्रीय खर्च होतो. मग आपण टूथपेस्टवर केलेला खर्च आपला हा उपभोग्य वस्तूवरील खर्च आहे आणि टूथपेस्ट बनवणाऱ्या मशिनरीसाठीचा खर्च हा भांडवली वस्तूंचा खर्च आहे. मग परिणामकारक मागणी किंवा प्रभावी मागणी म्हणजे काय? एकूण उत्पादनाचे मूल्य बरोबर एकूण राष्ट्रीय उत्पन्न बरोबर एकूण राष्ट्रीय खर्च असतो. मग उपभोग्य वस्तूवर खर्च जो करतो आपण तो सी, भांडवली वस्तूवर जो खर्च करतो तो म्हणजे I, C बरोबर आय, म्हणजेच या उपभोग्य वस्तूंचा खर्च म्हणजे सी आणि गुंतवणुकीवरला खर्च म्हणजे आय या दोन्हीमध्ये वाढ करून आपण प्रभावी मागणी ही वाढवू शकतो. तर भांडवलशाही अर्थव्यवस्थेत सरकारचा खर्च हा सुद्धा तिसरा महत्वाचा घटक जो आहे तो त्यामध्ये त्यांनी नंतर हा त्यामध्ये समाविष्ट केला आहे. म्हणून केन्सच्या मते प्रभावी मागणी म्हणजे काय, तर सी अधिक आय अधिक जी म्हणजे खाजगी उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारचा खर्च. जर उपभोग खर्चामध्ये वाढ शक्य नसेल तर खाजगी गुंतवणूक खर्च किंवा सरकारचा खर्च हा वाढून आपण प्रभावी मागणी वाढवू शकतो आणि सरकारचा हस्तक्षेप प्रभावी मागणी ठरवण्यासाठी, बेरोजगारी दूर करण्यासाठी महत्वाचा आहे असं केन्स यांनी मांडलेलं आहे. मग थोडक्यात केन्स यांच्या सिद्धांतामध्ये आपण काय शिकलो, तर केन्स यांनी सनातन सिद्धांतावर टीका करून बेरोजगारी दूर करण्याचं कारण प्रभावी मागणी आहे आणि प्रभावी मागणीची कमतरता दूर करून प्रभावी मागणीत वाढ करून आपण बेरोजगारी दूर करू शकतो. आणि प्रभावी मागणी म्हणजे उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च असे तीन प्रकारे C plus I plus G मिळून होतो असं सांगू शकतो. मग प्रभावी मागणी पातळीत अर्थव्यवस्थेला रोजगार पातळी निश्चित करता येते. ज्या रोजगार पातळीला अर्थव्यवस्था संतुलित झाली असते ती पूर्ण रोजगार पातळी असतेच असे नाही, तर अपूर्ण रोजगार पातळीला सुद्धा संतुलन होते, अपूर्ण रोजगार पातळीला संतुलन होत असते असं केन्स यांनी सांगितलेलं आहे. तर ह्या भागासाठी आपण नीता माने स्थूल अर्थशास्त्र प्रशांत पब्लिकेशन हे पुस्तक वाचू शकता किंवा रसाळ आरजी, एस पी Adhav, Kapadi Ghotekar व्यावसायिक अर्थशास्त्र स्थूल भाग तीन प्रशांत पब्लिकेशन जळगाव हे पुस्तक वाचू शकता किंवा काही इंग्रजी पुस्तके ते संदर्भासाठी दिलेले आहे. तर यांचा तुम्ही आवर्जून वापर करावा असे मी इथे प्रतिपादित करतो. यावरती प्रश्न कुठला विचारला जातो, तर असाइनमेंटसाठी प्रश्न आहे की केन्स यांचा रोजगार विषयक सिद्धांत सविस्तर स्पष्ट करा असा पंधरा ते वीस गुणांचा प्रश्न हा तुम्हाला परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो आणि हा इथे हा भाग आपला संपलेला आहे. तर यानंतर प्रकरण तीन मधील शेवटचं पाचवं जे आपलं लेक्चर राहणार आहे, व्याख्यान राहणार आहे, त्यामध्ये आपण बघणार आहोत की इतर अर्थतज्ञ.